नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळ्या? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जावो हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या व्हिडिओला. तर आजचा व्हिडिओ खूप छान असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपल्या सिल्कच्या जरी काठाच्या साड्या घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशा ड्रायक्लीन करायच्या हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बऱ्याच वर्षापासून मी अशाच पद्धतीने साड्या ड्रायक्लीन करत असते आणि खूप कमी बजेटमध्ये साड्या ड्रायक्लीन होतात. तर आणि हे सगळ्या ड्रायक्लीन करण्यासाठी आपल्याला सगळे इन्ग्रेडियंट्स घरातच अवेलेबल असतात आणि त्याच्या थ्रूच आपल्याला हे सगळं क्लीन करायचं आहे, ड्रायक्लीन करायचे आहे. तर सर्वात आधी ड्रायक्लीन करण्यासाठी मी ही एक साडी घेतलेली आहे आणि ही साडी माझी खूप जुनी आहे, दहा वर्षाची पासून ही साडी आहे माझ्याकडे. तर ही साडी खूप खराब झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही पूर्ण असं साडीला चुरगळ्या पडलेल्या आहे आणि गोळा झालेली आहे साडी. तर मी तुम्हाला सगळं ओपन करून दाखवत आहे आणि ही साडी मला दादांनी घेतलेली होती जेव्हा मी फर्स्ट टाईम नाशिकला आली होती. तर बऱ्याचदा ही साडी घालून झालेली आहे आणि आता हिला आपण ड्रायक्लीन करायला घेऊया. तर सर्वात आधी ड्रायक्लीन करायला आपल्याला एक सोल्युशन बनवून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये मी नॉर्मल वॉटर घेतलेलं आहे, साधं पाणी तीन ते चार लिटर, आणि त्यात मी एक शॅम्पूचं पाऊच टाकून घेणार आहे. तर माझ्याकडे घरात शॅम्पू अवेलेबल होता तर तेच पाऊच मी यूज करत आहे. आणि जर तुमच्याकडे शॅम्पूची बॉटल असेल तर तुम्ही दोन चमचे या प्रमाणात शॅम्पू त्यात मिक्स करायचा आहे. आणि आता पाण्यात छान असा शॅम्पू सगळा टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं कंडिशनरसुद्धा आपल्याला यात ॲड ॲड करायचं आहे. तर असे व्यवस्थित सगळं मिक्स करून झाल्यानंतर शॅम्पू आणि कंडिशनरच्या पाण्यात किंवा शॅम्पू आणि कंडिशनरने आपण जर कोणताही कपडा त्यात धुतला तर खूप छान अशी शाईन येते, त्यामुळे आपण शॅम्पू कंडिशनर इथे यूज करणार आहोत. आणि ड्रायक्लीनवाले सुद्धा याच प्रकारचं सोल्युशन बनवत असतात, फक्त कंटेंट लिक्विडचे जास्त घेत असतात, त्यामुळे ते थोडंसं कॉस्टली जातं किंवा ते करता म्हणून ते पैसे जास्त घेत असतील मे बी. तर यात आपल्याला एक स्पून व्हिनेगर ॲड करायचं आहे. हे व्हिनेगर इडिबल व्हिनेगर आहे, जे आपण चायनीज बनवताना यूज करतो ते व्हिनेगर मी इथे ॲड केलेले आहे. आणि व्हिनेगरमुळे आपल्या साडीला जो ऑर्डर असतो तो साडीचा ऑर्डर निघून जातो आणि साडी ऑर्डरलेस होते आणि प्लस व्हिनेगरमुळे साडीला खूप छान अशी चकाकीसुद्धा येते. तर आता आपण एक स्पून मीठसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. तर मिठामुळे आपल्या साडीचा कलर जात नाही, तर चांगला कॉन्स्टंट राहतो कलर, तर त्यामुळे आपण इथे मीठ घेतलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने सोल्युशन मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिठा आपण कोणतीही गोष्ट आपण मिठाच्या पाण्यात जर बुडवली, नवीन ड्रेस असो, साडी, बेडशीट किंवा कुर्ती, काही नवीन कपडे आपण आणले बाजारातून तर आपण मिठाच्या पाण्यात जर बुडवले तर त्याचा कलर कॉन्स्टंट राहतो, कलर जात नाही. त्यामुळे आपण मिठाच्या पाण्यात कपडे हे भिजवत असतो, तर त्यामुळेच आपण मी कलर न जावा यासाठीच मीठ ॲड केलेलं आहे.
कंडिशनर असतो तर त्याला छान असं हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते व्यवस्थित असं मिक्स होत नाही.
आणि हाताने आता मी व्यवस्थित सोल्युशन मिक्स करून घेत आहे, कारण कंडिशनर छान असं मिक्स होत नाही. तर हाताने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पाण्याला असं छान असे थोडेसे बुडबुड येतात, जास्तसुद्धा आपल्याला गुळगुळीत पाणी करायचं नाही आहे.
तर त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने थोडंसं.
तर थोडंसं फेस होईल एवढं पाण्याचं सोल्युशन आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
असं सोल्युशन छान रेडी करून घ्यायचं आहे. आता सोल्युशन आपलं इथे रेडी झालेलं आहे.
तर इथे माझं सोल्युशन अशा प्रकारे रेडी झालेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया क्लिनिंगसाठी.
तर आता आपण घेऊया साडी क्लीन करण्यासाठी.
तर ड्राय क्लीन करण्यासाठी अशाच प्रकारचं सोल्युशनसुद्धा लॉन्ड्रीमध्ये यूज करत असतात. तर आता माझं सोल्युशन रेडी झालेलं आहे आणि मी या टेबलावर एका टेबलावर छान अशी साडी अंथरून घेतलेली आहे. तर साडी आपली दोन कलरमध्ये आहे, कॉन्ट्रास्ट कलरमध्ये साडी आहे. तर साडीला आपण आधी आतील बाजूने क्लीन करून घेणार आहोत. तर साडी क्लीन करण्यासाठी मी एक छान असा नॅपकिन घेतलेला आहे, जो की कॉटनचा किंवा मायक्रोफायबरचा किंवा टर्कीजचा असेल, टेरिकॉट वगैरेचा नॅपकिन आपल्याला यूज करायचा नाही आहे. तर नॅपकिन पाण्यात बुडवून घेतलेला आहे आणि नॅपकिन थोडासा ओलसरच राहील, थोडा पाणी राहील त्यात, याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे डाग किंवा डस्ट क्लीन व्यवस्थित होणार आहे साडीची. तर साडी क्लीन करताना आधी मी आतील भाग करून घेत आहे आणि नंतर काठाचा भाग मी क्लीन करणार आहे, जेणेकरून साडीचा कलर आणि काठाचा कलर एकमेकात मिक्स होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. प्लस जो आपण नॅपकिनने साडी क्लीन करणार आहोत त्याला सुद्धा तो कलरसुद्धा साडीत मिक्स होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे नॅपकिनला पाच ते दहा मिनिटं पाण्यात बुडवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कलर जातो की नाही याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. आणि बघा अशाच प्रकारे मी साडी व्यवस्थित पाण्यात बुडवून बुडवून क्लीन करून घेत आहे. हलक्या हाताने, जास्त साडीला रगडायची नाही आहे, कारण साडी ही आपली सिल्कची साडी आहे, त्यामुळे व्यवस्थित काळजीने आपल्याला साडी नीट जपून क्लीन करायची आहे. आणि याच पद्धतीने पूर्ण साडी व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. जिकडे डाग आहे किंवा धूळ जास्त वाटत असेल, डाग जास्त वाटत असेल तिथे दोन तीन वेळेस आपल्याला हात मारून घ्यायचा आहे, जेणेकरून तो डाग व्यवस्थित असा निघून जाईल. आणि इथे मला डाग दिसत आहे तर इथे थोडंसं व्यवस्थित मी क्लीन करून घेणार आहे आणि कपडा थोडासा ओला राहू द्यायचा आहे आणि दोन तीन वेळेस तिथे रब करायचा आहे. तर व्यवस्थित साडी अशी झालेली आहे आपली एका भाज बाजूने व्यवस्थित क्लीन. तर आता पदराचा भाग आपल्याला नंतर क्लीन करायचा आहे. तर आता मागच्या साईडने आपण साडी क्लीन करून घेऊया. तर मागच्या साडीने साडी क्लीन करण्यासाठी बघून घ्या, एकदाच मी साडी क्लीन केलेली तरी साडीला छान अशी शाईन आलेली आहे. तर आता ह्या पद्धतीनेच मी मागच्या बाजूने सुद्धा साडी क्लीन करून घेणार आहे. तर सेम वेने साडी क्लीन करायची आहे आणि जो आपला फॉल वगैरेचा भाग असतो तो जास्त मळलेला असतो, त्याला माती वगैरे लागलेली असते खालच्या भागाला, तर तिथे थोडीशी जास्त मेहनत आपल्याला लागत असते. आणि याच पद्धतीने मी आता काठसुद्धा क्लीन करून घेत आहे. तर काठ व्यवस्थित हळूवार पद्धतीने क्लीन करायची आहे आणि लगेच इन्स्टंटली साडी क्लीन होते, जास्त काही वेळ लागत नाही. हार्डली एका साडीला अर्धा तास एवढा टाईम लागतो. आणि आपण सिल्कच्या किंवा काठापदराच्या साड्या जेव्हा घालतो तेव्हा जपून उठतो बसतो की डाग न लागावा याची काळजी घेत असतो, त्यामुळे जर जास्त साडी खराब व्हायची शक्यता नसते, पण झालीच तर अशा पद्धतीने आपण क्लीन करून घ्यायची. म्हणजे आपल्याला आता मी व्यवस्थित अशी दोघं साईडने दोघं साईडच्या काठांनी साडी क्लीन करून घेतलेली आहे पुढच्या बाजूने. तर त्याच पद्धतीने आपल्याला मागच्या बाजूने सुद्धा साडी क्लीन करून घ्यायची आहे. आणि आता मी पदराचा भाग हा क्लीन करणार आहे. तर आपण नॅपकिन व्यवस्थित डीप करून घेतलेला आहे आणि पदराचा व्यवस्थित भाग असा क्लीन करून घेणार आहोत. थोडासा माझा पदर खराब होता म्हणून थोडंसं व्यवस्थित मी क्लीन करून घेतलेलं आहे इकडे. तर खूप आणि ड्रायक्लीनवाल्यांची सुद्धा क्लिनिंगची पद्धत सेम असते, वेगळं काही करत नाही, ते सेमच करतात. तर जेव्हा आपण एक हात जेव्हा याच्याने मारतो रुमालाने तर व्यवस्थित अशी साडी क्लीन होते आणि बघू शकता साडी व्यवस्थित अशी माझी क्लीन झालेली आहे दोघं बाजूने. तर साडीला छान अशी शाईनसुद्धा आलेली आहे, चांगली झटपट साडी क्लीन होऊन जाते अशा पद्धतीने जर तुम्ही साडी क्लीन कराल तर. आणि साडीतला जो घाण किंवा मळकट आणि मळकट झालेली होती साडी ती व्यवस्थित अशी निघून जा गेलेली आहे आणि छान अशी फ्रेश वाटते आहे साडी, तुम्ही बघू शकता इकडे. तर चुरगळ्यासुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी झालेल्या आहेत. तर अशी खूप मस्त आणि झटपट साडी आपलीकडे क्लीन करून झालेली आहे. तर ह्या साडीला आता आपल्याला वाळत घालायची आहे. तर साडी छान अशी एक तासभर मी सावलीत वाळून घेणार आहे.
तर छान अशी सावलीत मी साडी वाळत घातलेली आहे.
कधीही सिल्कची साडी उन्हात वाळवायची नाही, कारण साडीचा कलर जाण्याची शक्यता असते आणि जे आपले महागडे कपडे असतात ते नेहमी सावलीतच वाळत घालायचे आहेत.
तर दहा ते पंधरा मिनिटात वाळली की साडी आपल्याला काढून साडीला छान अशी प्रेस करायची आहे.
आपल्याला ही काळजी आपण कपडे वाळत घालताना नेहमीच घ्यायची आहे. तर साडी वाळते तोपर्यंत मी ब्लाऊजसुद्धा छान असं क्लीन करून घेत आहे. तर ब्लाऊजलासुद्धा आपल्या काखेत वगैरे घामाने ते डाग जे पडलेले असतात ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला क्लीन करून घ्यायचे आणि लगेच निघतात.
तर अशाच पद्धतीने आपल्याला ब्लाऊजसुद्धा छान असं ड्राय क्लीन करून घ्यायचं
तर एवढं काही जास्त हार्ड वर्क करायची आपल्याला गरज नाही आहे, सोप्या पद्धतीने क्लिनिंग करायची ही प्रोसेस आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि लगेच होते इन्स्टंटली. आणि तुम्ही जर केली असेल हा व्हिडिओ बघून तर मला नक्कीच नंतर कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचीसुद्धा साडी छान अशी क्लीन झालेली आहे. तर ब्लाऊजसुद्धा मी छान क्लीन करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्याचे काठ वगैरेसुद्धा व्यवस्थित मी जी घाण असेल, डस्ट असते, मळलेलं असतं ते क्लीन करून घेतलेलं आहे. तर एकदम इझी अशी पद्धत आहे ही. तर आपण घरच्या घरी सिल्कचे ड्रेस, साड्या किंवा काहीही असेल आपले तर महागडे कपडे ते व्यव याच पद्धतीने क्लीन करू शकतो करू करू शकतो.
आपल्याला वाळवून घ्यायचं आहे आणि नंतर मग प्रेस करायचं.
तर तुम्ही नक्की करून बघा.
तर खूप छान अशा पद्धतीने आपण वॉश निघाला आहे ब्लाऊज छान आणि छान फ्रेशनेस साडीला
ब्लाऊजसुद्धा माझं झालेलं आहे क्लीन. आता मी त्याला वाळायला घालणार आहे आणि साडी वाळून झाल्यानंतर मग मी आता अशा पद्धतीने आपली साडी छान वाळलेली आहे आणि आता आपण साडीला प्रेस करूयात. तर साडी प्रेस करताना प्रेसला नेहमी सिल्क मोडवर सेट करायचं आहे आणि मग साडी प्रेस करायची आहे. तर सर्वात आधी आपण दोघं साईडच्या काठांना व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत आणि प्रत्येक वेळेस सिल्कची साडी प्रेस करताना काळजीपूर्वक प्रेस करायची आहे, कारण सिल्कच्या साड्या प्रेसला चिटकण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित काळजीपूर्वक साडीला प्रेस करून घ्यायची आहे. आणि आता मी दोघं साईडच्या काठांची व्यवस्थित अशी प्रेस करून घेतलेली आहे आणि आता मला पदराला प्रेस करायची आहे. तर पदराला सुद्धा अशाच पद्धतीने व्यवस्थितपणे प्रेस करून घ्यायची आहे आपल्याला. तर जेव्हा आपण साडी प्रेस करतो तेव्हा तो क्लिनिंगचा वेगळाच शाईन असतो आणि परत प्रेस करून त्याला डबल शाईन येत असतो. तर तुम्ही बघू शकतात की खूप छान अशी साडी शाईन मारते आहे. इथे साडी छान अशी चकाकते आहे आणि झटपट पद्धतीने ड्रायक्लीन आपण घरच्या घरी इझिली करू शकतो, हे तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर खूप सोपी अशी पद्धत आहे आणि इन्स्टंट होणारी आहे. तर पदरसुद्धा माझा छान असा प्रेस करून झालेला आहे आणि साडी आता मी आतून व्यवस्थित आता प्रेस करणार आहे. तर साडी व्यवस्थित आतून मी दोघं बाजूने मागून पुढून छान प्रेस करून घेणार आहे, जेणेकरून साडीच्या सगळ्या सुरकुत्या रिंकल्स जे आहेत त्या सगळ्या निघून जातील आणि जी चुरगळलेली साडी आहे ती छान अशी आपली होईल, सेट होईल. तर साडीला दोघं बाजूने मी व्यवस्थित प्रेस करून घेते इकडे आणि साडी खूप छान अशी चकाकते आहे. जेव्हा मी प्रेस करते तेव्हाच मला ती दिसते आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी साडी आपली दोघं साईडने प्रेस झालेली आहे आणि थोडंसं मी काठांवर सुद्धा एक हात मारून घेत आहे प्रेसचा, जेणेकरून व्यवस्थित साडी आपली घडी करताना सेट होईल अशा अशा पद्धतीने. तर या प्रकारे आपलं छान ब्लाऊज सुद्धा ड्रायक्लीन करून झालेलं आहे आणि आपली साडी सुद्धा खूप छान अशी ड्रायक्लीन झालेली आहे. साडीला छान चमक आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर साडी खूप छान फ्रेश झालेली आहे, कलर सुद्धा खूप छान दिसतोय साडीचा आणि अशा प्रकारे खूप छान कमी बजेटमध्ये स्वस्तात मस्त साड्या ड्रायक्लीन होऊन जातात. तर महिन्यातनं आपल्याला एक दिवस काढून दोन तास द्यायला काही हरकत नाही साड्या ड्रायक्लीन करायला. आणि असंही आपण जास्त साड्या यूज करत नाही म्हणून महिन्या किंवा दोन महिने किंवा सहा महिन्यातनं जरी आपण साड्या ड्रायक्लीन केल्या तरी सुद्धा आपल्या बरेचसा पैसे वाचून वाचणार आहेत. आणि सगळ्या छोट्या छोट्या इन्ग्रेडियंट्समधून आपण साड्या ड्रायक्लीन केलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जर तुम्ही आज पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you.